तर श्री स्वामी समर्थ सगळ्या माझ्या गोडताईंचं मनापासून स्वागत आहे आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये आणि सर्वांना सर्वात आधी श्री स्वामी समर्थ. तर आज जे आहे ते पुढच्या घराची साफसफाई करायला काढली होती, कारण बरेचसे दिवस झाले, म्हणजे दिवाळी जशी झाली त्याच्यानंतर मी घर जे आहे ते झटकलंच नाही. आता तुम्ही म्हणाल काही बी बोलते, तर खरंच त्यानंतर मी कधीच म्हणजे घर झटकलंच नाही, कारण म्हणजे असं आहे ना लक्षच गेलं नाही व्यवस्थित. आणि इतके दिवस ना असं म्हणजे व्हिडिओचं टेन्शन किंवा मग आणि एखाद्या वेळा असलं बी तर म्हणजे कंटाळा येणं असंच राहायचं. तर मग आज म्हटलं चला आज आहे ना थोडंसं आवरूनच घेऊ आपण. तर पहिले ना मग दरवाजा लावून घेतला, कारण इकडची धूळ जी आहे ती किचनमध्ये नाही जाऊ म्हणून. तर मग पहिले ना घरातल्या झाडूनच झटकायला सुरुवात केली होती मी, पण तिने काय जाळं निघानच, कारण घर जे आहे ते प्लेन नाही आहे, म्हणजे प्लॅस्टर नाही त्याला, त्याच्यामुळे त्याच्यामुळे मग जो आपला अंगण झाडायचा झाडू राहतो ना तर त्याने मी झटकायला घेतलं. त्यानंतर मग सासऱ्यांचा जो फोटो आहे ना तर तो घेतला खाली, तो व्यवस्थित पुसून घेतला. त्यानंतर मग त्यांचा हार वगैरे होता तर तो पण थोडासा झटकून घेतला आणि त्यांना मस्तपैकी बुक्का आणि गंध जे आहे ते लावला. त्यानंतर आहे ना गंध लावतो ना तर तिथे ना मला थोडंसं असं म्हणजे फोटो खराब झाल्यासारखं वाटत होता, त्याच्यामुळं मग मी थोडीशी निरखून बघत होते, पण ते ना गंध आणि ते लावून त्याचा असा एक गोळा तयार झाला होता छोटासा टिंबासारखा, तर त्याच्यामुळं मग व्यवस्थित आहे ना हे जे गंधगोळी असते ना तर ती लावली. त्यानंतर मग बुक्का लावला आणि व्यवस्थित असं पुसून घेतला, कारण जी टोपी आणि शर्ट जे आहे ना तिथं ढवळं म्हणजे पांढरं शुभ्र आहे, तर त्याच्यामुळं मग थोडेसे डाग वगैरे दिसत होते, तर त्याच्यामुळं मग आणखीनच व्यवस्थित क्लीन केला. आणि जो हार आहे ना हा रेडीमेड तो आम्ही शिंगव्यावरून आणला आहे, तर मग तो हार जो आहे तो घातला आणि परत तिथून वरच जिथे उचलला होता तिथून थोडंसं झटकून घेतलं आणि त्यानंतर तिथंच फोटो जिथे होता तिथेच ठेवून दिला आहे. तर म्हणजे आज काही म्हणजे असं प्लॅनिंग करून एक एकच खुशी गेली होती शाळेत आणि श्रेयांश पण झोपला होता, तर त्याच्यामुळे म्हटलं आज करू आपण थोडीशी क्लिनिंग, कारण की ना जाळं दिसलं होतं मला फॅनजवळ, तरी पण फॅन जो आहे तो पुसणं झालाच नाही, पण बऱ्यापैकी घर जे आहे ते साफ झालं, कानाकोपरा व्यवस्थित साफ झाला. आणि आता ही शिवाजी महाराजांची फ्रेम आहे, तर तिला बी ना असे तिचं आहे ना कोरी काम आहे असं म्हणजे वे ती जी बॉर्डर आहे ना तिथं आहे ना अशी बारीक कोरलेलं आहे, तर त्याच्यामध्ये पण आहे ना अशी बरीचशी धूळ राहती, तर त्याच्यामुळं मग झाडून जे ना जितकी काढता आली तितकी काढली आणि त्यानंतर ओल्या फडक्याने ते पण पुसून घेतलं. पण तेव्हा अचानक फोन आला, त्याच्यामुळं नंतर मग ते काही शूट करताच आलं नाही मला तेवढं, त्याच्यामुळं तेवढा पार्ट जो आहे तो स्किप झाले. तर मग आता इथे झाडून जितका फोटोवरची धूळ काढता येईल ना तितकी व्यवस्थित काढून घेतली आहे, कारण कसं आहे रस्ता आता मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते रस्त्यावर म्हणजे घर रस्ता अगदी जवळ आहे, त्याच्यामुळं मग सगळी धूळ जी आहे ती घरात राहतच म्हणजे येतेच आणि जाळं वगैरे ते ना या धुळीमुळंच तयार होऊन जातं जास्त. तर मग इथे खिडकीत पण आहे ना प्लॅस्टर नाही, त्याच्यामुळे ना पाली वगैरे चा म्हणजे फिरल्या का मग ते खडे जे आहे ना वाळूचे तर ते ना खाली पडत असतात, मग त्याच्यामध्ये असे खिडक्यांमध्ये इकडे तिकडे पडेल राहते. आणि इथे आहे ना मी दिवाळीच्या वेळा आहे ना ते दरवाजेमध्ये टांगतो बघा, काय म्हणता काय माहिती मला आता त्याचं नाव लक्षात नाही येते, तर ते ठेवलेलं होतं. तर मग आणि ग उंदरं होते तेव्हा मग त्या उंदरांसाठी ना गहू पण टाकले होते मी. तर मग आता आहे ना तेच व्यवस्थित असे सुपलीमध्ये काढून घेत होते, तरी बरेचसे जे आहे ते खडे धूळ देव्हाऱ्यावर जी आहे ते आलीच होती. मग आता म्हटलं देव्हारा जो आहे तो क्लीन आता उद्या सकाळीच करू व्यवस्थित, फक्त वरचे जे आहे द देव्हाऱ्यावरची तर ते मी तेवढे खडे साफ करून घेतले ते. आणि आता इथं पलंगावर म्हटलं ते जर म्हणजे वरून जर झटकू आपण तर ते सगळं पलंगावरची येईल ती घाण. तर त्याच्यामुळे ना इथे जुनं बेडशीट आहे माझ्याकडं, तर मग ते जुनं बेडशीट आथरून देऊ म्हटलं, म्हणजे मग धुळं जर आली आणि घाणं आली तर ते बेडशीटवरच येईल, म्हणजे जे आपलं गा पलंगावर अंथरलेलं बेडशीट आहे ते खराब होणार नाही. तर त्याच्यामुळं मग जुनं बेडशीट टाकलं. आणि इथे ना पावसाळ्यात आहे ना गळतं, त्याच्यामुळं मग इथे ना मी एक प्लॅस्टिकची पिशवी बांधलेली होती, तर मग आता ती पण फाडून घेतली, कारण आता काय पाऊस वगैरे येत नाही, त्याच्यामुळं मग उगाच ठेवण्यात काय अर्थ नाही. आणि इकडं आता कपाटावर उन्हाळा म्हणजे हिवाळा जेव्हा लागला ना तेव्हा फॅनचं काम काही येत नाही, त्याच्यामुळं मी हा फॅन आहे ना असाच खोलून ठेवून दिला होता. पण आता आहे ना उंदरं दिसत आहे एक अर्धे घरामध्ये, कारण शेजारीच म्हणजे ढोरांसाठी ना चारा रचून ठेवला आहे, तर त्याच्यामुळं तिथं उंदरं तयार झालेले. तर मग आता आहे ना ते घरात पण दिसू राहिलं एक अर्धा उंदीर, तर त्याच्यामुळे ना म्हटलं ते फॅन वगैरे ना व्यवस्थित पॅक करून ठेवू, कारण जर वायर वगैरे काही करतडली तर परत नुकसान. त्याच्यामुळे मग कपाटावरचा फॅन आणि थोड्या अशा पिशव्या वगैरे ठेवलेल्या होत्या, तर त्या काढून घेतल्या. त्यानंतर फॅ कपाटावर आहे ना भरपूर अशी घाण पण म्हणजे धूळ आणि ते झालीच होती तयार. तर मग तिथं झाडून पुसून घेतलं ओल्या फडक्याने. त्यानंतर फॅन पण आहे ना थोडासा ओला फडका केला आणि पुसून घेतला. आणि हा फॅन आहे ना ढवळा आहे, त्याच्यामुळं धूळ डाग लगेच त्याच्यावर दिसून येत्या, त्याच्यामुळं मग थोडंसं ओल्या फडक्याने पहिली घाण जी आहे ती झटकून घेतली आणि ओल्या फडक्याने व्यवस्थित पुसून घेतली. त्यानंतर मग आहे ना जेव्हा आम्ही मिरच्या लावलेल्या होत्या ना त्याच्या पिशव्या उरलेल्याच होत्या, तर मग त्या पिशव्यांमध्येच म्हणजे घालून ठेवू म्हटलं, म्हणजे ना धूळ ना बसणार नाही आणि जास्त खराब होणार नाही, कारण धुळीने पण लय लवकर वस्तू खराब होऊन जातील. त्याच्यात हा पांढरा आहे, तर त्याच्यामुळे ना या प्लॅस्टिकच्या पिशव्यांमध्येच भरून ठेवू म्हटलं, म्हणजे ना जास्त खराब पण होणार नाही आणि ठेवलेली वस्तू तशीच पण राहील. तर मग आहे ना बांधून घेतली व्यवस्थित, म्हणजे धूळबीळमध्ये जाणार नाही. आणि वरून आहे ना या म्हणजे हा जो दांडा आहे ना तर तो तसाच राहिला होता, मग परत आणखीन एक पिशवी घालून ते पण व्यवस्थित बांधून घेतलं. आणि आता म्हणजे कपाटावर ठेवलं बी ना तर जरी धूळ पण लागली तर ती पिशव्या खराब होतील म्हणून म्हणजे फॅनमध्ये होणार नाही. आणि वाटलं होतं हा फॅन खोलून व्यवस्थित मधले जे त्याचे प पंखे आहे तर ते पण साफ करू, पण कारण श्रेयांश उठायचा पण भीती होती मला, कारण तो जर उठला ना मग एवढा पसारा घालून ठेवायचा आणि परत आवरता यायचा नाही. तर मग त्याच्यामुळं मग आहे ना जी वस्तू घेतली पहिले तीच साफ करत होते मी आणि तीच ठेवत होते, कारण जास्त पसारा काढून उपयोग नाही, कारण म्हणजे एवढा पसारा काढायचा आणि श्रेयांश उठला मग परत ते तसंच राहायचं. त्याच्यापेक्षा म्हटलं जितकं आपल्यानं होईल ना तितकंच आवरीत राहायचं एक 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 एक. तर मग इथं फॅनला दोन पिशव्या लावल्या, वरून एक आणि खालून एक दांड्याला जी आहे वायर वगैरे टाकून ती पण व्यवस्थित बांधून दिली, ती पण ठेवून दिली. आणि शोकेशवर पण आहे ना म्हणजे आता आधी जे होते ना, जेव्हा मला खुशी आणि श्रेयस नव्हतं तेव्हा मी दुसऱ्यांच्या शेतामध्ये कामाला पण जायची आणि घरातलं पण आवरायचे. म्हणजे दिवसभर जरी कामाला गेले ना मी संध्याकाळचं मला म्हणजे आवरायची मी, कारण तेव्हा आहे ना म्हणजे उत्साह राहायचा काम आवरायला आणि डिस्टर्ब करायला कोणी राहत नव्हतं पहिलं. म्हणजे जे काम करायला घेतलं ते पूर्ण व्हायचं. तसं आत्ता आहे ना काय झालं, जे काम करायला घेतलं ना ते अर्धा पण नाही होत, लगेच पोरांचं गागाट किंवा मग रडणं, मग त्यांना सांभाळता सांभाळता जे काम एक तासाचं राहायचं ना ते अर्ध म्हणजे दोन तासाचं होऊन जातं. त्या त्याच्यामुळं मी आता नाही असे कामं काढणं पण थोडे थोडे बंदच करते, कारण आपण पसारा काढून ठेवायचा आणि त्यांनी करून नाही द्यायचा आणि अचानक कोणी पाहुणं वगैरे आलं मग ते बरोबर नाही वाटत. त्याच्यामुळं मग आहे ना मी जेव्हा म्हणजे ते झोपलेले राहतील किंवा ते चांगल्यापैकी खेळू राहिले आता अर्धा एक तास किंवा तासभर मला ते डिस्टर्ब नाही करायचे, जेव्हा मला वाटेल तेव्हाच मग मी आवरायला काढते. तर इथे ना डेटॉल आणि ते आणून ठेवले मिस्टरांनी, कारण तेव्हा कोरोना पण भरपूर होता, तेव्हा मग या दोन बॉटल आणल्या होत्या, त्याच्यातली मग एक ही बॉटल जी आहे ती तशीच म्हणजे राहिली आहे, ती काही संपलीच नाही, पण तरी मग ठेवली, म्हटले येतेच कामं. डे सॉरी सॅनिटायझर आहे, सॉरी मी डेटॉलच बोलले आधी, तर सॅनिटायझर होतं तर मग ते पण ठेवलं, येईल म्हटलं कधी ना कधी कामं. आणि हे फोनचे बॉक्स आहे, तर याच्यामध्ये ना मी आता मिस्टर जिथे कामाला आहे ना तिथे भरपूर चाव्या सांभाळावं लागतं आणि त्या चाव्या ज्या आहे ते मिस्टरांकडेच राहते, त्याच्यामुळं आणि आपलं कसं पोरांचं घर आहे, पोरं कोणती वस्तू घेतील इकडं तिकडं टाकतील, त्याच्यामुळं आहे ना मी अशा बॉक्सांमध्ये दोन बॉक्स केले, त्याच्यामध्ये त्यांच्या सगळ्याच्या चाव्या आहे त्या ठेवत असते. चाव्या वगैरे असेल नसेल त्यांचे ते कामं छोटे मोठे तर मी त्याच्यामध्येच ठेवते, म्हणजे मग सापडायला पण सोपं जातं आणि त्यांना पण माहिती का इथं राहते, त्याच्यामुळं मग ते बी बरोबर आले इथंच टाकता. त्याच्यानंतर मग काय औषधं वगैरे काही माझ्या टिकल्या वगैरे तर ते सगळं पण त्या साईडला होतं पहिले, पण मी नंतर इकडेच ट्रान्सफर केलं, कारण मग म्हणजे जसं आता पुढच्या वेळेस जर आवरलं ना मी सगळं सामान त्या बाजूला ठेवील असं होईल. तर आणि ही एक शोकेसची काच आहे ना तर ही तुटलेली आहे, तर ती आता झालं वर्ष तेव्हा तुटली होती, त्याच्यामुळं मग ही दुसरी काच पण मला असं वाटलं तर काढून टाकल, पण ती काय मला खोलताच येत नाही, त्याच्यामुळं आणि फोडून उगाचच हाताला बिताला लागलं, त्याच्यामुळं म्हटलं जाऊ द्या जेवर राहील तवर राहील. त्यानंतर मग घड्याळ ना याचे सेल संपले होते, तर मग ते पण काढून घेतलं, पुसून घेतलं व्यवस्थित. आणि आता म्हटलं मिस्टर आल्याच्या नंतर मग शेल आणायला लागेल आणि त्याच्यात टाकल, त्याच्यातलं शेल जे होतं ते काढून घेतलं. आणि असे किती बायका आहे बरं ज्यांना असे गाणे वगैरे लावले ना कामाला खूप उत्साह येतो. माझं तर असं मला जर गाणे असे जुने गाणे जर लावून दिले ना थोडे तर मग मला कितीही काम करून घ्या, मला अजिबात कंटाळा येणार नाही. मस्तपैकी गाणे ऐकत राहायचं आणि काम करत राहायचं. मला तर म्हणजे असं का जर असलं तर मग लई उत्साह येतो कामामध्ये, अजिबात कंटाळा येणार नाही. त्यानंतर मग दुसरा फडका घेतला आणि व्यवस्थित काचा ज्या आहे ना त्या कपाटाच्या व्यवस्थित पुसून घेतल्या. आणि ह्या काचा क्लीन करता करता माझ्या डोक्यामध्ये विचार चालू होता की जेव्हा श्रेयांश आणि खुशी नव्हती ना मला, तेव्हा मला अशा कपाटाच्या काचीवर किंवा सोकेच्या काचीवर अजिबात अशी थोडीशी धूळ डाग वगैरे अजिबात सहन होत नव्हता. मी कायम म्हणजे असं नीटनेटकं ठेवायचे.
आणि पण जेव्हा म्हणजे जसे मुलं झाली ना तसं माझं ते जे रुटीन आधी होतं ना तसं काहीसुद्धा रुटीन राहिलं नाही आहे. रात्रीचे भांडे सकाळी, सकाळचे भांडे दुपारी असं होऊन जाऊ राहिलं. तर त्याच्यामुळं म्हणजे असं काही नाही का कंटाळा येतो असं काही नाही, पण करता येत नाही, कारण मुलं रडवायचे आणि ते काम आवरायचं त्याला काही अर्थ नाही. तर त्याच्यामुळं मग म्हणजे जेव्हा श्रेयांश शांत आहे, आता खुशी तर ख काय खुशीला माझी म्हणजे गरज नाही सांभाळायची, तिची ती खेळती, कळतं तिला जेवायचं, भूक म्हणजे ब भूक लागली तर ते सांगता येतं. तसं श्रेयांशला अजून काही म्हणजे व्यवस्थित बोलता येत नाही, सांगता येत नाही, त्याच्यामुळं मग त्याची राहते किरकिर. त्यानंतर मग सगळं आवरून घेतलं पटापटा पटापटा आणि मग घर झाडायला घेतलं. आणि तुम्ही बघायलाच शेवट किती घाण जी आहे ती निघाली होती घरामध्ये, कारण कानाकोपरा झाडला होता आणि वरून भरपूर अशी धूळ पण निघाली होती, त्याच्यामुळे भू खूप अशी घाण पण निघाली होती. आणि माझे मला असं म्हणजे हे वाटलं होतं की एवढी घाण कशी काय होती आपल्या घरामध्ये. जेव्हा तुम्ही नीटनेटकं कानाकोपरा झाडता ना तेव्हा भरपूर अशी म्हणजे ऑटोमॅटिक कुठून काय माहिती पण आज भरपूर अशी घाण निघते. आणि ज्यांचे घरं जे आमच्यासारखे असतील ना म्हणजे कच्चे घरं, तर त्यांना तर मग सांगायचीच गरज नाही किती घाण राहते म्हणून. खडे किती तर सिमेंटाचे वाळूचे तर ते तर राहताच राहतं, पण आणखीन धूळ आणि ते तर वेगळंच. आणि त्याच्यामुळे ना ही बेडशीटं गाद्या ते पण खूप म्हणजे अशी जास्त लवकर बेडशीटं तर खूप लवकर खराब होत राहत्या, हप्ता लय होतो त्यांना तर धुवायला. पण मी चेंज करीत राहते लवकर लवकर, कारण आहे ना आपले मुलं आहे त्याच्यामध्ये आणि पोरं असल्याने त्या घरात वस्तूंची ना अशी म्हणजे आई किती ने हे असली ना म्हणजे कामात सुगरण किंवा मग नीटनेटकी वस्तू ठेवणारी, तिचं मोल मुलं जर झाले ना तेव्हा मग तिला बरोबर सगळं कळतं. नीटनेटकेपणा तिचा जो आहे तो सगळा कुठं गायब होतो काय माहिती. तसंच माझ्याबरोबर पण असं झालं आहे, मी आधी कामाला जाऊन पण घरात एकदम नीटनेटकं राहायचं माझं, पण आता मला माझं घरचं लवकर आवरत नाही असं झालं आहे. मग हे बघा किती घाण जी आहे ती निघाली होती. आणि आज मी जे आहे ते खुर्च्या पण घासणार होते, कारण की ना काही गोष्टी ज्या आहेत त्याच्याकडे आपलं दररोजचं लक्ष जात नाही, पण एखाद्या वेळा लक्ष गेलं ना मग कळतं की बापरे किती खराब झाले. तर खुर्च्यांची अवस्था जी आहे ती भरपूर खराब झाली होती. तर त्याच्यामुळं म्हटलं आता घर झाडून घेते, पुसून घेते. आणि श्रेयांश काय अजून उठलेला नव्हता आणि त्याला थोडी सर्दी पण झाली होती, त्याच्यामुळं मग त्याला ना व्हिक्स लावून आणि त्या वाफेचे कांडे भेटतात बघा, ज्या म्हणजे असे रुमालावर घेऊन त्याची वाफ घ्यायची राहते लहान मुलांना. तर मग मी पण एका रुमालावर टाकून त्याच्या तोंडाजवळ ठेवून दिलेलं होतं, त्याच्यामुळे तो आज बऱ्यापैकी झोपला. म्हणजे सगळे माझे कामं आटपेपर्यंत सगळे कामं जे आहे ते माझे आटपले होते तेव्हा तो उठला. मग आता इथे घर झाडून घेतलं व्यवस्थित. आणि ही सायकल आहे ना आता ही मशीनवर का ठेवली मी, कारण की ना खाली असली ना मग दोघांची म्हणजे श्रेयांश जातो सायकलवर बसायला आणि त्याला काही अजून बसता येत नाही, त्याच्यामुळं तो पडतो. तर त्याच्यामुळं मग मी वरच ठेवून देते, म्हणजे मग खाली नकोच उगाच काही रिकामटा वाढवा. आणि हे बघा जिथं घर पुसले तिथे किती छान दिसतंय आणि इकडे कसं भुरकट भुरकट दिसतंय. तर मग म्हणजे पुसायला जर घेतलं ना दररोज खूप छान दिसतं, पण शक्य होत नाही. आणि दुपारच्या असं म्हणजे दुपारून पुसायला मग मला कंटाळा येऊन जातो, तर त्याच्यामुळे मग आहे ना असं सकाळचा टाईम जर असला ना मग मला काहीच वाटत नाही कामाला, पण दुपार झाली की मला खूप कंटाळा येतो कामाला. पलंगा बिल म्हणजे पलंगा खालून जे आहे ते व्यवस्थित पुसून घेतलं सगळं घर जे आहे ते. आणि उद्या देव म्हणजे देवारा जो आहे तो उद्या व्यवस्थित क्लीन करेल मी, कारण की आता देवपूजा आणि ते झाली होती माझी, तेव्हा मग म्हटलं परत कसं काय हलवायचं आपण, त्याच्यापेक्षा आता उद्या सकाळी गुरुवारी उद्या.
तर मग उद्या करील म्हटलं व्यवस्थित अशी देवपूजा. आणि हे बघा आज सगळं घर जे आहे ते व्यवस्थित पुसलं, कानाकोपरा झाडला, शोकेशन ते सगळं जे आहे ते मी पुसून काढलं होतं. आणि जेव्हा तुम्ही असं नीटनेटकं घर आवराल ना, असं म्हणजे आता किती बायकांना वाटतं काय माहिती, पण मला तर असंच वाटतं जेव्हा मी घरदार एकदम व्यवस्थित पुसल ना तेव्हा अजिबात अशी म्हणजे एक काडकीसुद्धा मला घरी म्हणजे खाली पडलेली सहन नाही होत. असं वाटतं की दिवसभर असंच राहिलं पाहिजे. पण तुम्ही बघाल पुढं ते पुसून मला एक तास पण नव्हता झाला का परत खुशी आल्याच्यानंतर ते घर असं हे होऊन गेलं होतं. त्याच्यानंतर आज आली होती बहीण आणि दाजी, मग बहिणीची मुलगी नारू आरू खुशी त्या जमल्यावर मग काय म्हणायलाच नको. म्हटलं जाऊ द्या घाला आता पसारा काय घालायचा आहे तेवढा. त्यानंतर मग खुर्च्या घेतल्या बाहेर आणि दाजीन ते आले होते, ते काही याच्यामध्ये मी ॲड नाही करणार कारण हा व्लॉग म्हणजे आधीचाच खूप मोठा झाला आहे, तर त्याच्यामुळं मी पुढच्या व्लॉगमध्ये दाखवलते. तर मग इथे ना आता खुर्च्या घेतल्या आणि खुर्ची ना ही रस्त्याच्या कड्यालाच ठेवली, कारण आहे ना इकडं म्हणजे ओट्यावर जी आहे ती माती आणि मग ते खुर्चीचे खालून सगळे पाय मातीने किंवा चिखलानेच भरले असते, त्याच्यामुळं मग आहे ना रस्त्यावर ठेवले आणि रस्त्यावर चा म्हणजे चांगल्या तारीच्या घसणीने खुर्च्या घसून काढल्या, कारण खूप खराब झाल्या होत्या. आणि मला काय म्हणजे आठवत नाही, दिवाळीच्या अगोदर का दिवाळीला पण नव्हत्या घासल्या मी खुर्च्या, खूप असे त्यांचे म्हणजे डाग आणि ते पडलेले होते, म्हणजे का असे काय माहिती डाग होते. मग ते म्हटलं आज ना व्यवस्थित घसूनच काढू आपण. आणि श्रेयांश पण बऱ्यापैकी श्रेयांशने साथ दिली, त्याच्यामुळं करता आलं मला हे सगळं. मस्तपैकी रस्त्यावर ठेवली आणि घसून घेतली आणि <clears throat> घसल्याच्या नंतर आहे ना इतक्या छान दिसायला लागल्या, म्हणजे अशा अगदी नव्यासारख्या. आणि जेव्हा अशी नीटनेटकी वस्तू बघतो ना तेव्हा आणखीन म्हणजे कामाला उत्साह येतो. पण जेव्हा म्हणजे एखादी खराब किंवा मग घरात पसारा दिसला ना मग आणखीन जे आहे ते कामाचा उत्साह जातो. मग असं वाटतं जाऊ दे इतका पसारा आहे कसं काय आवरायचं असं तसं. माझ्यासोबत तर हेच होतं, त्याच्यामुळं मग मी प्रयत्न करते की जितकं काम लगेच आवरता येईल ना तितकं आवरून घ्यायचं. हे बघ नंतर खुर्च्या वगैरे जे आहे ते वाळवल्या चांगल्या घरात आणल्या. आणि आता तुम्हाला मी घरातलं आहे ना जे आहे ते फायनल लुक दाखवते की कसा झालेला आहे म्हणून. तर हे बघा इथं श्रेयांश झोपातून उठला होता, त्याला कपडे वगैरे घातले आणि तो त्याचं चालू होतं बाहेर बघायचं काम. तर खुशी आली होती त्याच्यामुळं मग डब्बा आणि बॉटल शोकेशवरच ठेवली होती. त्यानंतर वेगळा वरचा शोकेशवरचा सगळा पसारा काढला होता, जे कामाचं आहे तेच ठेवलं होतं आणि काही गोळ्या औषध होतात ते तर ते फेकून दिलं. आणि श्रेयांश बोलायचा की भांडी दे दीदीचे खेळायला मला, पण मग त्याला म्हटलं थांब आता मला एक व्हिडिओ शूट करू दे मग देते तुला. त्यानंतर कपाटावरचा पण म्हणजे पसारा जेवढा होता तेवढाच ठेवला आहे, पण एवढंच आहे की व्यवस्थित पॅक बिक करून ठेवलं आहे. त्यानंतर कपाटाच्या काचा वगैरे पुसल्यामुळं बऱ्याच चांगल्यापैकी दिसत होतं. त्यानंतर हे खुशीचे दोन्ही फोटो पुसून काढले होते व्यवस्थित, कारण धूळ ब जरी डोळ्याला नाही दिसली तरी फोटोंवर राहतीच. त्यानंतर हे बघा आपल्या शिवाजी महाराजांचा फोटो किती भारी दिसू राहिला आता, म्हणजे आधी पण भारीच दिसायचं पण त्याच्यावर धूळ आली होती फक्त. त्यानंतर सासऱ्यांचा फोटो व्यवस्थित पुसून घेतला आणि ही माळ आहे ना धुवायची होती, पण म्हटलं आता जाऊ दे धुवल नंतर एखाद्या वेळा. आणि हे बघा अशा पद्धतीत होता आजचा ब्लॉग. आवडला असेल तर नक्की लाईक शेअर.